मनमाडला पाणीपुरवठा करणारी करंजवन योजना अद्यापही अपुरीच, गणेश धात्रक यांचा आरोप. मनमाडला पाणीपुरवठा करणारी करंजवन योजना अद्यापही अपूर्णच. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेची दिशाभूल करण्याचं काम होतंय का? जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांचे आमदार कांदेंवर गंभीर आरोप. मनमाड शहराला पाणीपुरवठा करणारी करंजवन पाणी योजना ही तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिली असून आम्ही करंजवन धरणात आरक्षण टाकण्यापासून ते पंप स्टेशनला जागा खरेदी करण्यापर्यंत पद्मावती धात्रक, सर्वपक्षीय नगरसेवक, सर्व पत्रकार, विविध राजकीय पक्षाचे नगरसेवक यांच्यासह अनेक आंदोलनकर्ते यांच्या सहकार्याने केले आहे. आता अर्धवट कामाचे जलपूजन करून श्रेय घेण्याचे सुरू आहे. मात्र हे काम अद्यापही अपूर्ण अवस्थेत आहे. मुख्य जॅकवेल यासह वीज कनेक्शन जोडलेला नाही. मनमाड पालिकेवर वीज बिलाचा अतिरिक्त भार पडू नये म्हणून सौर ऊर्जा प्रकल्प बसविण्यात येणार होता. या सगळ्या गोष्टी अपूर्ण आहेत, तरीही केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मनमाड शहरातील जनतेच्या डोळ्यात धूळफेक करून श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रकार आमदार कांदे यांच्याकडून होत आहे, असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. Awaaz N News Marathi, Manmad.
का ह्या योजनेच्या ज्या प्रशासकीय मंजुरीच्या बाबी ज्या आहेत, प्रशासकीय मंजुरी, त्या दोन्ही प्रशासकीय मंजुरी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात मंजूर झालेल्या आहेत दोन्ही पण. आणि टेंडर जे आहे, टेंडर 3 ते 4 महिने लेट केलेलं आहे. तुम्ही कागद तपासा, तुम्ही पत्रकार मंडळी आहात. प्रशासकीय मंजुरी झाल्यानंतर लगेच आझाद भाऊ लगेच टेंडर निघतं. इथं तर टेंडरच्या अगोदरच कामं चालू होता. आत्ता त्यावेळेस मनमाडच्या पाणी प्रश्नासाठी घाई का झाली नाही, का टेंडर काढलं नाही? आता तर क्रेडिट घ्यायला, अरे चाल इकडं प्रशासकीय मंजुरी येत नाही, तिकडं वर्कआउट होते, लगेच कामं पण चालू आहे. ते जसं क्रेडिट घ्यायचं होतं तर पाणी प्रश्नाच्या क्रेडिटला प्रॉब्लेम काय झाला? कदाचित मला शंका वाटते का तुमचं ठरलेलं होतं गद्दारीचं. तुम्हाला माहीत होतं का आपण जर टेंडर केलं, वर्क ऑर्डर झाली तर आमचे पक्षप्रमुख, आमचे कुटुंब प्रमुख सगळ्यांचे ते उद्घाटनाला येतील आणि ते क्रेडिट जसं त्यांना जाईल जसं आम्हाला जाईल हे कुठंतरी त्यांना पटलं नाही, त्याच्यामुळे ते टेंडर जवळजवळ 3 ते 4 महिने लेट केलं. त्याचा परिपाक म्हणून मी तुम्हाला सांगतो का ती जी अमाऊंट आहे इस्टिमेटची कॉस्ट तुम्ही चेक करा बरं का, मी म्हणतो म्हणून नाही, जे इस्टिमेट त्यावेळेस होतं आणि त्याच्यानंतर 3 ते 4 महिन्यानंतर जर इस्टिमेटचा फरक झाला, वर्क ऑर्डर देताना ठेकेदाराला कसं वर्क ऑर्डर देता, इस्टिमेटची कॉस्ट हा मोबाईल समजा 1 लाखाचा असेल आणि 3 महिन्यानंतर त्या मोबाईलची किंमत जर 15 पैशांनी किंवा 15 रुपयांनी वाढेल असेल, 15 हजारांनी जर वाढेल असेल तर त्या ठेकेदाराला जर वर्क ऑर्डर द्यायची असेल तर 15 रुपयाचा फरक त्याला त्या वर्क ऑर्डरमध्ये द्यावा लागतो अभाव म्हणून. तर त्या ठेकेदाराची काही चूक नाही दादांनो. 19.5% जे अभाव झालं हे फक्त आणि फक्त जी टेंडरची दिवस वाढवले त्याच्यामुळे झालं. आणि त्याच्यामुळे मनमाड शहरावर तो जो बोजा आलेला आहे, आपण म्हणतो 45 कोटी रुपये माफ झाला आहे, मग हा बोजा पण चेक करा, मग उलटा अजून तर 25 कोटी रुपये अजून नुकसान केलं तुम्ही. तुम्ही चेक करा, मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही चेक करा. जाऊन द्या मरू दे, यापासून असू. हे सगळं होत असताना आपण जलपूजन करता, एका चांगल्या महात्माला आपण फसवता. एक चांगला महात्मा जो जनतेला ज्ञान, महिलांना ज्ञान किंवा चांगलं कशात आहे हे समजवण्याचा प्रयत्न करतो, त्याला तुम्ही फसवता, त्याला तुम्ही खोटं ठरवता, हे अत्यंत वाईट आहे. आणि का तर फक्त आणि फक्त आपल्या राजकारणापायी, फक्त आणि फक्त मतासाठी, फक्त आणि फक्त क्रेडिटसाठी. तर मला एवढंच वाईट वाटतं का त्या महात्म्याची जी फसवणूक झाली ती अत्यंत दयनीय आहे. अत्यंत ज्या ज्या हेतूने तुम्ही त्या महात्म्याला आपल्या तालुक्यात आणलं तो हेतू त्यातनं साध्य होतो का हे जनतेने तपासावं, हे जनतेने तपासावं. आणि या गोष्टीचा आम्ही निषेध बिषेध नाही, पण आम्हाला माहिती आहे, मी त्या परवाच्या याच्या ठिकाणी बोललो. माझं एक सांगतो मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता बोलायला काय हरकत नाही कारण माझं तिकीट डिक्लेअर झालेलं आहे, मी तोपर्यंत काय बोलू शकलो नसतो. पण आता मी सांगतो का जे काम ज्याने केलं देव फळ पण त्यालाच देतो. माझं उदाहरण सांगाल का माझ्या ते संजू भाऊ आमदार होते, ती योजना 65 कोटीची योजना मंजूर करायला आमचा जेवढा जेवढा म्हणजे 60-70% आमचा असेल तर संजू भाऊचा पण असेल, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही मान्य करतो. पण ज्यावेळेस उद्घाटनाची वेळ आली त्यावेळेचे सेनेचे जे नगरसेवक माझ्याबरोबर होते त्यांनी विरोध केला होता का त्यांच्या हस्ते उद्घाटन करायचं. मी म्हटलं भाऊ माझ्या पण नको त्यांच्या पण नको, परमपूज्य अशोक बाबांच्या हस्ते आपण उद्घाटन घेतलं होतं गणेश कुंडावर, आठवत असेल तुम्हाला, गणेश कुंडावर उद्घाटन घेतलं होतं. बाबाजींनी मी आमदार साहेबांना पण सांगितलं की आमदार साहेब माझा पण नाईलाज उद्या काही कमी जास्त नको, त्यांनी पण ॲग्री केलं, ते आणि आम्ही दोघं उपस्थित होते, आमचे सगळे नगरसेवक त्यावेळेचे कॉन्स्टिट्युन्सी सगळे उपस्थित होतं. परमपूज्य अशोक बाबा पूजा करत होते. पूजा झाल्यानंतर त्यांनी नारळ माझ्या हातात दिलं. मी नारळ फोडत नाही तुम्हाला माहिती आहे, तर त्यांनी नारळ माझ्या हातात दिलं. ते म्हणे फोड. म्हटलं बाबाजी फोडत नाही, तू फोड. म्हणजे ज्यांनी काम केलं त्याला ते क्रेडिट मिळालं का नाही? मिळालं ना. तर तेच सांगतो मी, मी ज्यावेळेस आमदार होईल त्याच वेळेस या नळाला पाणी मनमाड शहरात येतील आणि ते जे श्रेय आहे हे मनमाडकरांचं किंवा आमच्या नगरपालिकेचं ते श्रेय खरं लागू होईल, एवढंच मला वाटतं, एवढंच मी सांगतो. ना देखील त्याची पण माझ्याकडे प्रशासकीय मंजुरीची कॉपी आहे, ती देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना मंजूर झालेली योजना आहे.
कॉपी प्रशासकीय मंजुरी.
फक्त आणि फक्त श्रेय घ्यायचं काम सध्या चालू आहे आणि त्याला आम्हाला काही वाटत नाही. श्रेय कोणी पण घ्यावा, पण काम आम्ही मंजूर केलं याच्यात आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.